गाढवा गाढवा पाडाल आपल्याला. आजी बघा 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 आहे ना, हे बघ आजी सावकाश. आता ह्यांना कोणी उडवलं, दोष कोणचा त्या गाडीवाल्याचा? पण ऑपरेशन कॅन्सल बोलतात. म्हणजे काय झालं तिला मला वाटतं आज ना राणीच्या साखरपुड्याला यायचं आहे, त्याच्यामुळे ती नाटक करते. एका डोळ्याचं झालं ऑपरेशन, एक डोळ्याचं झालं तर आता होऊन गेलं असतं पटकन. आणि तिकडे बाटलीची बाटलीवाले जे आहेत पेट्रोल त्यांची वेगळी लाईन लागलाय, बाकी आहेत ते वेगळे आहेत. काय काय अजून बघायला लागणार आहे रे बाब्बा. हा फ्युचरचीच कंडिशन आहे ही. जर समजा पेट्रोल संपलं आणि सगळ्या गाड्या आता अशी ही कंडिशन होईल आणि इलेक्ट्रिक वाले फॉर्मला येतील. डायरेक्ट काका हातच केला, नाहीच बोलले, संपला विषय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
पेट्रोल पंपाची लाईन बघा फक्त कुठून लागलेली आहे. पेट्रोल पंप कुठं आहे, इकडून सगळ्या गाड्या उभ्या आहेत. हे बघा सगळे लाईन आहेत. आणि आपल्या गाडीतून पेट्रोल आहे कमी, पेट्रोल टाकायलाच लागेल, पण का आता इलाज नाही. सेम सेम कंडिशन, कुठपासून लाईन आहे बघा. अरे बाप रे बाप, काय होणार आता, गाडी ठेवून जायला लागेल मला वाटतं. पेट्रोल संपले आहे आता, काय डिझेल भरायचं, संपलं पेट्रोल. चला पेट्रोल संपले आहे, बोर्डच लावलं ते. अरे रे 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 रे, पेट्रोल <laughs> पेट्रोल नाही बोलते, सगळे हातच जोडले. अरे बापरे, पेट्रोल पेट्रोल संपलं. अरे बापरे, इकडे पण पेट्रोल संपलं, सगळेजण हातच करतात.
गुड मॉर्निंग सर्वांना. अजून एक नवीन दिवस, अजून एक नवीन व्हिडिओ. तर आता तुम्ही आपला थर्टी फर्स्टचा व्हिडिओ बघितलाच असेल. थोडक्यात तुम्हाला जेवढं जमलं तेवढं ओव्हरऑल दिवसातलं दाखवलं. संध्याकाळची पार्टी कशी झाली, काय केलं ते सर्व दाखवलं तुम्हाला. तर आता काय झालं, आता जवळपास उठलो लवकर, जास्त काय झोपलं नाही, कारण झोपायला दोन वाजले, उठलो सात साडेसातपर्यंत आणि आटपलं सगळं. आणि आता बोललो थोडीशी झोप काढतोय, सगळं फ्रेश वगैरे होऊन परत एकदा, कारण डोळ्यांना अजून तुम्हाला दिसत असेल डोळ्यांना झोप आहे माझ्या. तर तेवढ्यात संदेशाचा फोन आला मला, ते असं असं काम आहे. मी ठीक आहे, कारण काय झालं, आज एक तारीख, एक तारखेला आपल्या झिराड ग्रामस्थ मंडळांनी बैलगाडींच्या स्पर्धा अरेंज केल्या होत्या. तर त्याचा व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंगसाठी डेटा आला. मग ते फोन केला त्यांनी, मग ते व्हिडिओ बनवायचे. म्हणजे ठीक आहे, मला पाठव डेटा. आणि ते एडिटिंगला व्हिडिओ एडिटिंगला बसलो आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पटकन थोडक्यात. अशी काहीतरी व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू आहे माझं. आणि कसं आहे, पूर्ण दाखवू शकत नाही, कारण का त्या सॉंगला कॉपीराईट येईल यूट्यूबला. तर आणि हां, दुसरं एक मला काय सांगायचं महत्त्वाचं म्हणजे, कारण आता बाकी सगळ्या गोष्टी आपण कव्हर करतो आणि स्वतःच आपण सांगत नाही असं राहिलं आहे. आज एवढे व्हिडिओ मी बनवले, पण कुठंच मी जास्त उद्देश उल्लेख केला उद्देश केला उल्लेख केला नाही मी कुठे, की आपण आहे ना, मी तर मी स्वतः एक एडिटर आहे, प्रोफेशन वाईज मी ह्या रिलेटेडच काम करतो. म्हणजे तुम्हाला सांगतो, जर आपलं ॲनिमेशनचं कोणतंही काम असेल, ॲनिमेशन आलं, एडिटिंग रिलेटेड आलं, आणि जास्त आपण पॉलिटिकलचं वर्क करतो. पॉलिटिकलमध्ये त्यांचं ग्राफिक्स आलं, म्हणजे डिझाईन करणं आलं कुठल्याही प्रकारचं, सोशल मीडिया हँडलिंग आलं, मार्केटिंग आलं, नंतर आपले जे व्हिडिओज आले, व्हिडिओ शूट करणं, स्टेटस व्हिडिओ, रॅली व्हिडिओ, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ, सगळा डेटा माझ्याकडे स्वतःकडे आहे. सगळ्यांचे सॅम्पल बनवलेले आहेत. कसं होतं, आपलं यूट्यूबला चॅनल आहे पाटील स्टुडिओला, तिथे आपण प्री वेडिंग, वेडिंग जे आपण करतो, म्हणजे पॉलिटिकलसोबत प्री वेडिंग, वेडिंग म्हणजे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी रिलेटेड सगळं वर्क करतो. ते आपल्या पाटील स्टुडिओ चॅनलला त्या व्हिडिओ असतात प्री वेडिंग वगैरे बनवले. कारण हे पॉलिटिकलचे व्हिडिओ कसे होतात, आपल्या आपण अकाउंटवर टाकू शकत नाही, त्यांच्या फेसबुक पेजला किंवा त्यांच्या इंस्टाग्राम I डीवर त्या व्हिडिओ पोस्ट असतात. त्या रिलेटेडचं कोणतंही वर्क असेल तर म्हणजे जेन्युअनली ज्यांना पॉलिटिकल असेल किंवा व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी रिलेटेड असेल काही वर्क करायचं, तर तुम्ही पाटील स्टुडिओ किंवा आपला पाटील स्टुडिओचा पण इंस्टाग्रामला अकाउंट आहे आणि माझा Prathamesh Patil ऑफिशियलला तुम्ही डी एम करू शकता. काही असेल तर आपण बोलून घेऊन त्या गोष्टी करू शकतो. तर असं काहीतरी आपण सगळं वर्क करतो. ह्या व्यतिरिक्त पण बाकीच्या गोष्टी आहेत, पण असं म्हणजे ह्या फील्ड रिलेटेडचं काय असेल ना, सोशल मीडिया आणि एडिटिंग अँड ऑल, म्हणजे जे ऑनलाईन वर्क चालतं सगळ्या गोष्टी ह्या ह्या रिलेटेड कोणतंही काम असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्याचा रिप्लाय देईन आणि आपण सोबत मिळून काम करू.
The next morning.
Good morning सर्वांना, अजून एक नवीन दिवस, अजून एक नवीन व्हिडिओ. तर कसं आला, काल तुम्हाला बोललेलो जाणार होतो, पण काम एवढं होतं की काल बाहेर पडतच ना आला. तर आजचा शेड्यूल कसं आहे, आज एंगेजमेंट आहे आपल्या इथे, त्याच्यामुळे त्याचं पण आपल्याकडे आहे काम. तर दुपारची एंगेजमेंट आहे, त्याच्यामुळे आपल्या घरातलाच आहे. तर पहिलं जातोय, कपड्यांना ड्रेसिंग करायची आहे, ते करून घेतोय आणि जराशे एक दोन गोष्टी त्या करतोय जरा कॅमेऱ्याच्या, त्याच्यामुळे असं काहीतरी आता निघतोय. <laughs> पहिले जातोय प्रोजेक्टच्या घरी, त्याला एक दोन गोष्टी द्यायच्या आहेत. त्याच्या काल रात्री आणल्या होत्या मी, त्या त्याला देतोय. मग कपडे प्रेसिंगला जातोय, माझ्यासोबत तुम्हाला पण देतो. आणि मग असं काहीतरी पूर्ण दिवसा शेड्यूल असेल, तुम्हाला दाखवतो ओव्हरऑल इव्हेंटचा कसं काय होतं, आपण काय काय करतो काय नाही करत ते थोडक्यामध्ये. त्याच्यामुळे चला जास्त वेळ घेत नाही, नऊ वाजलेत आता. इथे नाक्यावर बघत येतात का प्रेस करून दिले तर बेस्ट आहे. एक दोन एक शर्ट एक पॅन्ट आहे, जास्त गोष्टी नाही, पटकन द्या सांगितलं नाही, कारण आपला दुपार दोनचा प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे चोंडीला पोहोचायला लागेल बहुतेक, असं मला तरी वाटतंय.
बॉस
तात्या बरे आहेत ना? हो मस्त.
बॉस तर चला फायनली आता निघालोय घरून. आता काय करतोय, थोडा आहे ना कपड्यांची तुम्हाला बोललो इस्त्री करायची आहे, महत्वाचं काम ते आहे. तर आता महत्वाचं आता काय मेन आहे माहिती आहे का, आता परत गोप्रो चेंज केला आहे. आपला कॅसन सी एस सिक्सचाच गोप्रो आहे, जो आपण मागच्या वेळी चेकिंग केला होता. त्यावेळेला कसं आलं तुम्हाला व्हॉइस मागच्या व्हिडिओ तर थोडं वाटलं असेल आधीच्या, की जो होतो ना निवांत भटकंती, मी टायटलवाली जी आपली व्हिडिओ होती त्याला मी तो कॅसॉन आपला कॅसॉन काय बोलतोय गोप्रो हिरो इलेव्हन लावला होता. पण त्याचं असं झालं की त्याला माईक नव्हता लावला, डायरेक्ट त्यातून व्हॉइस रेकॉर्ड करत होतो, म्हणून त्याला कमी जास्त आणि खरखरीत आवाज येत असेल. त्याला प्रॉपर अडॅप्टर लावून माईक लावला, कारण त्याचा अडॅप्टर I think so साडेचार हजार रुपयाचा आहे आणि माईक आहे माझ्याकडे, पण अडॅप्टर नव्हता त्याच्यामुळे अडॅप्टर लावला नव्हता, त्याच्यामुळे असा आवाज आला असेल. तर आता परत आपला कॅसन सी एस सिक्स लावलेला. आणि मेन काय आता मी केलेलं आहे, जो ह्याचा स्टॅबिलायझेशन आहे ना ते ऑफ केलेलं आहे. तर पूर्ण रोड ट्रिपला आपण स्टॅबिलायझेशन ऑन ठेवलं होतं आणि आता मी ते केलं ऑफ, कारण काय झालं ऑफ केलं थोडं अजून एरिया वाढतो, ऑनला थोडं जवळ येतो स्टॅबिलाइज करतो त्याच्यामुळं. त्याच्यामुळं आता घरी गेल्यावर मला कळेल की प्रॉपर फुटेज कसं रेकॉर्ड होतंय ते, कारण ते इथून तर आता कळत नाही, रेकॉर्ड तर होतोय पण ते स्टॅबल होतंय की हलतंय फुटेज, ते काय होतंय ते समजेल नंतर गेल्यावर. आणि ताई पण आली होती काल. हे बघा, हे इकडे ऍक्सिडेंट झालं होतं थर्टी फर्स्ट बघा ही गाडी एक. तर तिला चल बोला आपण जाऊन येऊया पटकन. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे काय झालंय आता, जे पेट्रोल पंपवर जे पेट्रोल पोहोचवतात त्यांचे जे ड्रायव्हर आहेत त्यांचा आहे संप. कारण काय I think सरकारचा काय नवीन नियम आलाय त्याला धरून ते संप ठेवलेला आहे. तर आता तर कुठल्या पंपावर पेट्रोल संपला असेल तर पेट्रोल भेटणं मुश्किल आहे. त्याच्यामुळे लक बाय चान्स पेट्रोल असावं, एक दोनशे तीनशे रुपये भरून ठेवतो, मला दोन तीन दिवस बघायला नको, कारण फेऱ्या असतात, पेट्रोल नसेल तर परत गडबड होईल गाडीमध्ये. आम्ही आलो होतो पेट्रोल भरायला आणि बघतोय तर सगळ्या पंपांवर गर्दी. अरे बोललो हे हा विषय काय, आधी वाटलं कशामुळे जर असेल, नंतर तो आज समजला विषय, नंतर रात्री न्यूज पण बघितली, नंतर कळलं अरे बोललो असं असं होतं, मग त्याच्यामुळे गर्दी होते. आपला परत चुंडी नाका, गर्दी जाम होते हो. कारण काय होतं दोन साईडला लोक गाड्या लावून ठेवतात, त्याच्यामुळे मग जायला भेटत नाही, मग दोन्हीकडून गाड्या आल्या मोठ्या की पूर्ण रोड ब्लॉक होऊन जातो. आणि त्यात स्कूल कॉलेज सुटलं असलं की अजून गर्दी होते. अरे गाड्यावाला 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 गाडवा गाडवा पाडाला आपल्याला. आजी बघा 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 आहे ना, हे बघ आजी सावकाश. आता ह्यांना कोणी उडवलं, दोष कोणचा, त्या गाडीवाल्याचा, असा आहे हो विषय. आणि ती मगाशी पण बाई कशी आली मध्ये, नेमका कॅमेरा बंद होता का तेव्हा, तिचा पण रेकॉर्ड झाला असं ते. हे असे तिकडेच बघत चाललेली पूर्ण रस्ता क्रॉस करतो ना, दोन्हीकडे बघायला नको, ती एक साईडलाच बघते रस्ता क्रॉस आली अर्ध्यात मध्ये. नेमका मी कॅमेरा बंद केला होता आणि नेमकी ती आली. अलिबाग नगरीत आपले सहर्ष स्वागत आहे. तुम्ही आता घरी बसून आपला व्हिडिओ एन्जॉय करताय, तुमचं पण स्वागत आहे.
मेन मोटो ब्लॉगिंगला काय होतं माहिती आहे का, एक बेस्ट अँगल आणि एक प्रॉपर व्हॉइस, त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. कारण कसं होतं, जेव्हा आपण ऑन the route चालतो त्यावेळेला खूप बाहेरचा नॉईज असतो, विंडचा सगळा व्हॉइस असतो, सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामध्ये आपला व्हॉइस क्लिअर येणं ते महत्त्वाचं आहे. कारण एडिटिंगला काय होतं, एडिटिंगला मग तेवढं क्लिअर होत नाही जर आपला व्हॉइस चांगला नसेल तर. पेट्रोल पंपाची लाईन बघा फक्त कुठून लागलेली आहे. पेट्रोल पंप कुठं आहे, इकडून सगळ्या गाड्या उभ्या आहेत. हे बघा सगळे लाईनीत. आणि आपल्या गाडीत पण पेट्रोल आहे कमी, पेट्रोल टाकायलाच लागेल, पण का आता इलाज नाही. सेम सेम कंडिशन, कुठपासून लाईन आहे बघा. अरे बाप रे बाप, काय होणार आता, गाडी ठेवून जायला लागेल मला वाटतं.
दुसऱ्या पेट्रोल
सगळीकडे सेम गर्दी असेल. पहिले आपण तिकडे आतमध्ये जाऊ आणि मग जाऊया. पूर्ण पेट्रोल पंप भरला तिकडपासूनचा.
वहिनी आम्हाला पण घ्या.
<laughs> अरे बाप रे,
चल बॉटलच्या लाईनीत जाऊया.
थांब एक मिनिट.
उतरू.
हा, तिकडून रायगड बाजारापासून इथं पेट्रोल पंपापर्यंत पूर्ण लाईन लागलेली आहे.
लाईनीत आमच्या. ए बाटलीची लाईन बघ.
आणि तिकडे बाटलीची बाटलीवाले जे आहेत पेट्रोल त्यांची वेगळी लाईन लागली आहे, बाकी आहेत ते वेगळे आहेत. <laughs> अरे बापरे, खतरनाक काम आहे.
आपल्या गाडीत पण पेट्रोल आहे कमी, पेट्रोलला भरायचं आहे, पण अक्षरशः लाईन बघा इथून किती लागलेली आहे पेट्रोलला. सेम ज्यांच्याकडे बाटले आहेत ना ते बाटलीवाले इकडून लाईन आहे आणि बाकी सर्व गाड्या आहेत ना ते इकडपासून पूर्ण थांबतात पाठीमागल्यापासून. सेम हे बघा, हे यांच्याकडे हातामध्ये ज्या बाटल्या आहेत, बाटल्यांमध्ये पेट्रोल पाहिजे त्यांची लाईन आहे. अक्षरशः या संपामुळे एवढी गर्दी झालेली आहे, काय पुढे अजून काय माहिती किती दिवस चालेल. माझ्या गाडीत पण आहे पेट्रोल कमी, इथं तर मी काय थांबत नाही कारण भेटणारच नाही पेट्रोल. किती वेळ जाईल, दोन तास तरी मोडतील. अजून एक काम आहे ते करतोय आणि आता बघूया दुसऱ्या पंपावर जाऊया, तिथे पण सेम कंडिशन असेल. आता कंटेंट पॉवरफुल आहे, फुल गर्दी संपामुळे. तुमचं मनोगत, पेट्रोल भरता का? पेट्रोल का तिकडे तुमचं पडलं, सगळ्या पंपावर सेम कंडिशन असेल
नाही, बंद केलं सगळीकडे. नाही, तिथे पण उभे राहिलेला.
नाही ना? मला पण भरत आहे.
इकडं लेफ्ट साईडच्या पंपावर इथं समजा गर्दी नसते कधी. रिलायन्सला, रिलायन्सला आहे का बघू पेट्रोल, कारण रिलायन्स असतं खाली, बघूया.
गाड्या जात आहेत म्हणजे गर्दी
जातात पण ते पेट्रोल बंद नाही केलं तर बरं आहे. ते बघ
हे बघ फिरलं, पेट्रोलच नाही तिकडं. चल काय नको जाऊ.
पेट्रोल संपलं. अरे बापरे, नाहीच. डायरेक्ट काकाही हातच केला, <laughs> नाहीच बोलले, संपला विषय. आई शपथ, तुम्ही आज मजा बघा. आणि हे बघा, गाडीत पेट्रोल पण ना आपल्या पूर्ण एमटी आहे. आणि टाकलं तर तीन तीन दिवस वापरायला भेटेल, नाही तर काय नाही, संपलं काम. इकडच्या पंपावर बघू काय कंडिशन आहे. पहिले आतल्या पंपावर जाऊया, मग इकडे येऊ. आणि भेटू दे, नाही तर आपल्याला इथंच राहायला लागेल, दुसरं काही नाही. आणि सध्या आता जे ब्लॅकने विकणार आहेत ना ते फॉर्मला येतील, जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत. आणि लगेच चालू केलं त्यांची म्हणजे मागण्या पूर्ण झाल्यानंतर चालू झालं तर मग काय डाऊटच नाही, मग परत झालं संपला लेवलमध्ये विषय. कायला पण हा मोठा गोलच झालाय. काय करावं माणसाने सांगा तुम्हीच. इथे पण आता बघूया. हे बघ, इथे झालं पाठीमागे ऍक्सिडेंट. इकडे बघू दे काय कंडिशन आहे. हे हाय हाय इकडे हाय मराठी पेट्रोल का नाही, पेट्रोल नाही, पेट्रोल संपले आहे. आता काय डिझेल भरायचं, संपलं पेट्रोल. चला पेट्रोल संपले आहे, बोर्डच लावलं ते. अरे रे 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 रे, पेट्रोल <laughs> पेट्रोल नाही बोलते. सगळे हातच जोडले. इथं ब्लॅकवाला कोण असेल इथं ना, मला वाटतं कोण अलिबागमध्ये विकत असेल.
कोण काय बिघडलं का?
मग आपली गाडी तर जायला हवी का नाही?
मला नाही माहिती, मी काय चालत नाही ना.
तुला घरी पाठवून मी पेट्रोल पेट्रोल आणायला दोन लिटर.
हो, भारी छान.
थांबा थांबा, इथं काय? अरे बापरे, पेट्रोल पेट्रोल संपलं.
पेट्रोल नाही आहे,
अरे बापरे, इकडे पण पेट्रोल संपलं. सगळेजण हातच करतात. <laughs> फक्त डिझेल वाले फॉर्म नाही, डिझेल आहे, पेट्रोल नाही. आज काय विचारायलाच नको,
पेट्रोल नाही.
पेट्रोल नाही. थांबा थांबा थांबा, गाडी फिरवते. माणसं अक्षरशः आहे ना, माणसं उभी केली समोर पेट्रोल पंपावर की बाबा सांगा ना पेट्रोल नाहीये, पेट्रोल नाहीये म्हणून. किती तीन चार पंपांवर सेम कंडिशन. आणि या एकाच पंपावर जर पेट्रोल राहिले आणि त्यांची इथं पण ते पण संप, <laughs> त्यांच्याकडे लाईन लागले. अक्षरशः मी आजपर्यंत कधी बघितलं नाही की बाटली घेऊन लाईन लागते, बाटली घेऊन पण लाईन लागलेली आहे.
लाईन लावू, ही कमी लाईन आहे, गाड्यांची जास्त लाईन आहे.
<laughs> इथे कधी कोण नसतं आहे ना, इथे कधी गर्दी नसते, पण इथलं पण पेट्रोल संपले आज.
पण मला वाटतं बाटली घेऊनच लाईन लावूया. बाटलीची लाईन थोडी आहे आणि गाड्यांची लाईन जास्त आहे.
मी तेच बोलतोय, ते बाटलीत फुल करून घे एकदा ओतू गाडीत आणि परत हे करू, कारण गाड्यांची लाईन जाम मोठी आहे.
हा हा, एक काम कर, मला तिथे सोड आणि मग मी लाईनला उभी राहते आणि मग तू बाटली घेऊन ये, समजलं काय?
हा तू
नाही तर आपण दोघं जाऊन येईपर्यंत परत लाईन जायची पुढे अजून.
हा काय काय अजून बघायला लागणार आहे रे बाब्बा.
परिस्थिती आता आली.
हा फ्युचरचीच कंडिशन आहे ही. जर समजा पेट्रोल संपलं आणि सगळ्या गाड्या आता अशी ही कंडिशन होईल आणि इलेक्ट्रिकवाले फॉर्मला येतील. पण इलेक्ट्रिक गाड्यांचा मायनस पॉईंट काय होतो की आपल्या ऑल ओव्हर म्हणजे इंडियामध्ये आहेत ना, बाकी ठिकाणी असतील चार्जर असं नाही, पण मोस्ट ऑफ आहेत ना आपल्या हायवेच्या रिलेटेड चार्जर पॉईंट जास्त नाही आहेत, कारण ते जास्त पाहिजे. आणि कसं होतं, तिला चार्जिंगला थांबलो की एकाच तास तरी गाडीला चार्जिंग करावे लागते फोर व्हीलरला. मग तेवढी चार्जिंग चढवेपर्यंत आपण इथं एकदा पेट्रोल फुल केलं, कार असो बाईक असो, की आपण डायरेक्ट त्या डेस्टिनेशनला पोहोचायला जातोय. हा मायनस पॉईंट होतो. म्हणजे ते चार्जर पण आहेत ना, जसं पेट्रोल जेवढं फास्ट भरतं ना तेवढा फास्ट पाच ते दहा मिनिटांमध्ये चार्जिंग झाले पाहिजेत, तर ते पॉईंट होईल तो, नाहीतर मग गडबड होणार आहे भविष्यात. कारण लॉंग रूटला अक्षरशः म्हणजे जिथे इथून तुम्हाला एक किस्सा सांगतो, आमच्याकडे एक जण गेले होते ते चार्जिंगची गाडी घेऊन, सकाळी पाचला निघाले कोल्हापूरला. कोल्हापूरचं अंतर आहे इथून साडेतीनशे किलोमीटर आणि ते पोहोचले संध्याकाळी पाचला, म्हणजे बारा तास गेले त्यांना जायला. विचार करा, मग तेच आपली तर पेट्रोल डिझेलची कुठलीही गाडी असती तरी आपण किती कमी वेळात पोहोचलो असतो. म्हणजे ही कंडिशन झालेली आहे आता. परत आता हे बघा सगळे फिरून त्या पंपाजवळ झालो, तिथे इस्त्री करायला दिलंय, शर्ट पॅन्ट ते घेतो, तिथे बाटली पण आणतोय. आणि ताईला बोलतो तो उभी राही ते, तू डायरेक्ट बाटली बाटलीमध्येच घे, कारण बाईक लावून थांबण्याचा अर्थच नाही. लोकांनी मला वाटतं थिएटरला झाले ते बघ. अरे रे काका, हे बघा परत एकदा कुठून लाईन आहे, भंडारा आहे भंडारा. हे बघा भंडारा, बघा भंडारा ह्या सगळा. आयुष्यात पहिल्यांदा एवढी मोठी लाईन लागलीस ना, ते पण पेट्रोल भरायला, कधीच नाही. हा दादा जा हे जा, ते ह्याच्या उभी मी आलो ते घेऊन.
हो, वहिनी आता इथं आहेत.
ह्याच्याकडे एक साधी सध्या बाटली घे, टेम्पररी जा, त्याला ते बाटली आणून त्या पोराकडून आलो तो मी.
कोणाकडून?
त्याला सगळे कामं आटपली आणि आता पुन्हा परत रिटर्न निघतोय. पण आता अशी परिस्थिती आलं ना, पेट्रोल आपला हा एमटी, मी टाकी हलवली, बोलत चोंडीपर्यंत जाईल. आता बघूया काय होतंय. कारण विचार करा, तीन दिवसाचा संप I think so हा सांगितलेला आहे ताई. हे एक दिवसात जर नाही गाडी आला तर ही परिस्थिती होतंय आणि नाही त्यांच्या अटी मान्य झाल्या तर काय होईल, हा तुम्ही फक्त विचार करा. पण काही अटी अशा पण आहेत त्या खूप त्यांच्यासाठी हे आहेत, त्याच्यामुळे त्या पॉसिबल नाही. त्याच्यामुळे सरकारने त्या गोष्टीवर विचार करतील, विचार विनिमय करणार. आता ही झालेली एक दिवसाची कंडिशन ही आपल्याकडली आहे, हे प्रत्येक ठिकाणी अशा गोष्टी घडल्या असतील. आता आहे ना रिटर्न आलो आम्ही परत, आणि आता काय इथल्या पंपावरची काय कंडिशन आहे ते बघतो. तिकडे तर तुम्हाला मी दाखवलं नाही, पेट्रोल भरलं गाडीमध्ये, गाडी आलंय रिटर्न, इथून घरी पण पोहोचेल, पण मग तिथून घरी कुठे फिरू शकत नाही, एवढी बॅड कंडिशन होईल मग. तर इथं बघू दे, गाड्या चालल्यात पटापट, काय आहे ते परिस्थिती. ठीक आहे, इथली गर्दी ठीक आहे.
अरे ही गर्दी बरी आहे, तिकडची गर्दी म्हणजे एकदम ना जवाब होती. उतर उतर, एवढा का तुला बसून नेऊ का तिथपर्यंत?
इकडची गर्दी आहे ना ठीकठाक आहे. अलिबागची गर्दी तुम्ही बघितली किती आहे बघा, तरी इकडे एवढी लाईन आहे. तर इथली ठीक आहे. अलिबागला तर बेकार लाईन लागली ना, एकाच पेट्रोल पंपवर पेट्रोल आहे अवेलेबल, बाकी संपलंय सगळं.
तर आता ना इथं पेट्रोल भरलं आणि निघालो. साडेतीनशे रुपये टाकून ठेवलं, बस झालं बोलो. कारण ते बोलत उद्या होय परत येईल बोलते पेट्रोल, म्हणून ठीक आहे, काय प्रश्न नाही. पण कसं होतं बघा, ही अशी एक दिवसात जरी असं झालंय तरी ही कंडिशन होतंय, म्हणजे विचार करा जर अशी वेळ आली तर काय होईल कंडिशन. एवढा गाड्या झाला. आणि इथे नशिबाने इथे लाईन कमी होती, मगाशी पण लाईन कमी होती ना, इथे आता आलो तरी पण कमी होते. पटकन झालो साईड साईडने घेऊन, नंबर भेटला, बाटलीत पण घेतला ताईनी आणि मी गाडीत पण टाकून घेतलं, बघायला नको. आणि ते जर तिथे थांबलो असतो ना तर दोन तास जास्त गेले असते का. अरे आता तो आमच्या ऑपरेशन होतं आणि झालं, बीपी वाढला तिथं अचानक वन. आणि तिला मला वाटतंय ना साखरपुड्याला जात असलो म्हणून तिचा बीपी वाढला. तर आता आता आत्याला बघतो इथं लायन्स क्लबला इथं डोळ्यांचं ऑपरेशन होतं, त्याच्यामुळे ऑपरेशन कॅन्सल झालंय. कुठं आहे ती? तिकडं असेल, पाठी असेल. लेजतन लेजतन सात समंदरो पार. तिचा बीपी वाढला, बीपी वाढला, तिला बघून येऊ दे काय होतंय. पण ऑपरेशन कॅन्सल बोलतात, म्हणजे काय झालं तिला मला वाटतं आज ना राणीच्या साखरपुड्याला यायचं आहे, त्याच्यामुळे ती नाटक करते. एका डोळ्याचं झालं ऑपरेशन, एक डोळ्याचं झालं तर आता होऊन गेलं असतं पटकन. बीपी वाढला तिला राणीच्या हॉस्पिटल साखरपुड्याला जात असेल तिला राणीचे, म्हणून तिचा बीपी वाढला. काय नाही, नाटक करते. कुठं आहे ती?
तर आहे ना आता आलो, तुम्ही बघितलं पेट्रोल पंपावर कशा प्रकारे गर्दी, म्हणजे काय झालं, तो जो ड्रायव्हर आहे संप घेतला ट्रक ड्रायव्हरनी, त्यांच्या जो सरकारने जो नियम काढला त्याच्या विरुद्ध तो पुकारता तो संप होता समथिंग, त्याचा आपला विषय नाही आहे. फक्त मी तुम्हाला एवढंच दाखवलं की आपण पंपावर गेलो होतो की संप असल्यामुळं, पेट्रोल नसल्यामुळे पंपावर काय कंडिशन आहे ते तुम्हाला सगळं दाखवलं. एवढंच सांगण्याचा या व्हिडिओमधून उद्देश होता, बाकी आपला काहीच उद्देश नव्हता. तर ठीक आहे, असू द्या, इथून आलो आता आणि आपली बोललो तुम्हाला आपल्याला एंगेजमेंट आहे आणि आपल्या शामलीताईचं एंगेजमेंट आहे. तर आता इथे आपल्या गौरवचाच मंडप आहे, तर आता इथून जातोय, तो इव्हेंट पण दाखवतो, मंडप पण बघा. आवड आवडला असेल तुम्हाला, तुम्हाला कॉन्टॅक्ट करत असेल डी एम करा, इंस्टाग्रामला डी एम करा दोन्हीकडे. त्याचा पण गौरवचा अकाउंट आहे इंस्टाग्रामला मॅड फोटोग्राफी म्हणून, तिथे त्याला डी एम केला तरी चालेल किंवा माझ्या अकाउंटवर डी एम करा, कॉन्टॅक्ट होऊन जाईल. चला आता इव्हेंट तिथे जाऊया आपण.
आज आलो शूटवरून, सगळं झालं, पोर्ट्रेट्स वगैरे त्यांचे काढले, ऑल डेटा आता आलो, कॉपी केला, त्याच्यामुळे कंटाळा आला. तुम्हाला स्टार्टिंग ते एंट्रीचं दाखवलं कसं काय सगळं होतं. नंतर शूट करायला टाइमच भेटला नाही, कारण फोटो एवढे काढले जवळपास तीनशे साडेतीनशे, एक दोन तासात फोटो निघाले, एवढे फोटो झाले. आता सगळे पोर्ट्रेट्स वगैरे काढले, आलो, डेटा कॉपी केला. आता बोललो थकलोय, चला तर जास्त वेळ तुमचा घेत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया याच्यात नवीन नवीन व्हिडिओ घेऊन पुढल्या ब्लॉगमध्ये. आजसाठी बाय.